नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 सप्टेंबर 2025 रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 162 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी आवक आलेली 41 क्विंटल, जास्तीत दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4251 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी आवक आलेली 900 क्विंटल, जास्तीत दर 4335 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4240 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अंबाजोगाई या ठिकाणी जास्तीत दर 4347 रुपये क्विंटल.